राज्य सरकारने महिलांसाठी सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा एक हजार पाचशे रुपयाची मदत केली जात आहे. आतापर्यंत एकूण दोन टप्प्यात पात्र महिलांना रक्कम मिळाली आहे. दरम्यान, आता तिसऱ्या टप्प्यातील वाटप कधी होणार याची राज्यभरातील लाडक्या बहिणी वाट पाहत आहेत. असे असतानाच आता लाडकी बहीण योजनेच्या तिसऱ्या हप्त्याचे पैसे लाभार्थ्यांना दिनांक एकोणतीस सप्टेंबर पासून डीबीटी द्वारे हस्तांतरित करण्यात येणार आहेत, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची आढावा बैठक आज मंत्रालयात आयोजित करण्यात आली होती. दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा राज्यस्तरीय कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमाच्या नियोजनासंदर्भात आढावा घेण्यात आला. व्यासपीठाचे व्यवस्थापन, कायदा व सुरक्षा, सांस्कृतिक कार्यक्रम, कार्यक्रमस्थळी पार्किंगची व्यवस्था, पिण्याचे पाणी, लाभार्थ्यांची यशोगाथा याबाबतच्या महत्त्वाच्या सूचना मंत्री आदिती तटकरे यांनी दिल्या.
प्रकाश बोरसे यांचा रिपोर्ट, manavhit news, Jalgaon.